पुण्यात काही दिवसांपूर्वीच स्वारगेटचं अत्याचार प्रकरण घडलं. त्यानंतर पुणे पुन्हा हादरलं ते एका श्रीमंत बापाच्या मुलानं केलेल्या अश्लील कृत्यामुळं. शनिवारी आठ मार्चला सकाळी येरवडा जवळच्या शास्त्रीनगर चौकात B M W गाडी थांबवली. त्यानंतर सिग्नललाच लघवी केली आणि जाब विचारायला आलेल्या लोकांसमोर अश्लील कृत्य सुद्धा केलं. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळीकडे रोष व्यक्त केला गेला. पोलिसांनी पुढच्या काही तासात या बी एम डब्ल्यू मध्ये बसलेल्या दोन्ही तरुणांची ओळख पटवून अश्लील वर्तन करणारा gaurav ahuja आणि त्याचा मित्र bhagyesh nibjiya ओसवालवर गुन्हा दाखल केला. आधी भाग्येशला आणि त्यानंतर कराडमधून गौरवला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं. हे सगळं घडत असतानाच गौरवचा माफी मागतानाचा व्हिडिओ सुद्धा आला. पण असं असलं तरी गौरव आहुजाचा इतिहास साधा नाही. त्यात त्याचा मित्र भाग्येशला पोलीस स्टेशनमध्ये असताना बर्गर, कोल्ड कॉफी देण्याचा प्रयत्न झाल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये आहे. हा विषय नेमका आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर सात मार्चला रात्रभर कोरेगाव पार्क मुंढवा रस्त्यावर असलेल्या एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गौरव आणि त्याच्या मित्रानं दारू पिली अशी माहिती समोर येते. त्यानंतर आठ मार्चला सकाळी गौरव आणि त्याचा मित्र भाग्येश B M W कारने जात होते. गाडीतही त्यांची पार्टी चालू होती, कारण भाग्येशच्या हातामध्ये बिअरची बॉटल दिसत होती. गौरवने अचानक येरवड्यातल्या शास्त्रीनगर चौकात भर रस्त्यात गाडी थांबवली. अचानक थांबलेल्या त्या गाडीकडे लोकांचं लक्ष गेलं. gaurav ahuja झोकांडा खात गाडीतून उतरला आणि रस्त्याच्या डिव्हायडरवर चढला. भर रस्त्यात उभं राहून गौरव आहुजानं लघवी केली. यामुळे येणारे जाणारे लोकही गोंधळले. काही लोकांनी त्याचा व्हिडिओ काढायला सुरुवात केली. हे लोक त्याला समजवायला गेले तर त्यांना उद्देशून गौरवने अश्लील हावभाव केले. लोकांना गौरव उद्धटपणे बोलला, यामुळे लोक संतप्त झाले. बरेच लोक जमायला लागलेले बघून गौरव आणि त्याच्या मित्राने कारचा वेग वाढवत तिथून डूम ठोकली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर येरवडा पोलिसांनी गौरव आणि त्याचा मित्र भाग्येशवर गुन्हा दाखल केला आणि त्यांचा तपास करायला सुरुवात केली. पण गौरवने त्याचा फोन स्विच ऑफ केल्यामुळे तो सापडत नव्हता. तेव्हा पोलिसांनी गौरवचे वडील आणि बी एम डब्ल्यूचे मालक manoj ahuja यांना ताब्यात घेतलं. गौरव आणि manoj ahuja या बापलेकाची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आहुजा फॅमिलीचा जुगाराचा धंदा आहे. लॉटरी, पोकर, क्रिकेट बेटिंग आणि मटक्याचा धंदा अशा जुगाराच्या व्यवसायात दोघे बाप लेक आधीपासून आहेत. पुण्यातल्या शुक्रवार पेठेमध्ये त्यांचं वाईन शॉपी आहे. पुण्यातल्या स्वारगेट भागात आहुजा कुटुंबाचं हॉटेल सुद्धा आहे. हे साम्राज्य लॉटरी आणि बेटिंगच्या पैशातून उभारल्याचं बोललं जातंय. पण गौरवचा हा पहिलाच गुन्हा नाही. गौरव कॉलेजमध्ये असतानाच पुण्यातल्या गुन्हेगारी टोळीमध्ये सामील झाला. गुंड सचिन पोटेच्या टोळीत सामील होऊन गौरव क्रिकेटवर बेटिंग करायचा. दोन हजार एकवीसला येरवडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे. अकरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये पुणे क्राईम ब्रांचनं एक क्रिकेट बेटिंगचं रॅकेट उघडकीस आणलं होतं. बारा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला gaurav ahuja वय एकवीस सोबत आणखी दोन लोकांना अटक केली होती. त्यांच्यावर अपहरण आणि खंडणीचा आरोपही दाखल झाला होता.
गौरव आणि त्याच्या गँगमधले सदस्य कॉलेजच्या मुलांना ऑनलाईन क्रिकेट बेटिंगमध्ये ओढायचे. मग मुलं बेटिंगमध्ये पैसे घालून कर्जबाजारी व्हायची. गौरव पैसे देण्यासाठी या मुलांना धमकवायचा, मग त्यांना चोऱ्या करायला लावायचा. शेवटी पोरं चोऱ्या करून त्याला पैसे द्यायचे. जे पैसे द्यायचे नाहीत त्यांचं अपहरण केलं जायचं. उमेश मुलचंदानी या कॉलेजवयीन मुलाने या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. उमेशकडून त्याचा एक मित्र रजत ग्रोव्हरची गौरव आहुजा बरोबर ओळख झाली. रजत गौरव आहुजा बरोबर क्रिकेट बेटिंग करायला लागला. त्यात रजतचं नुकसान झालं. रजत बेटिंगमध्ये अडीच लाख हरला. पुढे रजत गौरव आहुजाचे पैसे देत नव्हता. काही दिवसानंतर रजत गायब झाला. मग गौरव आहुजा उमेश मुलचंदानीला पैसे मागायला लागला. एकदा गौरव आहुजाने त्याच्या मित्रासोबत उमेशच्या घरी जाऊन त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर उमेशने पोलिसांमध्ये तक्रार केली. तेव्हा गौरव आहुजा त्याचा मित्र अजय शिंदे, सुनील मखीजा आणि सचिन पोटे नावाच्या पुण्यातल्या एका गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर खंडणी आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यावर कलम तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल होऊन अटक झाली होती. काल हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. पोलिसांची विविध पथकं गौरव आणि त्याचा मित्र भागेशला अटक करण्यासाठी गेले. पोलिसांनी गौरवचे वडील manoj ahuja यांना ताब्यात घेतलं. माध्यमांशी बोलताना manoj ahuja यांनी मुलाच्या कृत्यावर संताप व्यक्त केला. गौरव माझा मुलगा आहे, याची मला लाज वाटते. त्याने सिग्नलवर नव्हे तर माझ्या तोंडावर लघुशंका केली आहे. त्याचा मोबाईल सकाळपासून बंद आहे. घटनेत वापरलेली कार माझ्या नावावर आहे, त्यामुळे या प्रकरणी जी कारवाई होईल ती मला मान्य आहे, असं गौरवचे वडील manoj ahuja म्हणाले. पण manoj ahuja यांच्यावरही बेटिंग आणि जुगाराच्या प्रकरणात सहभाग असल्यानं गुन्हा दाखल झाला होता. संध्याकाळी पोलिसांनी भागेशला अटक केली. त्याची मेडिकल चाचणीही करण्यात आली, ज्यात तो दारू पिला होता हे स्पष्ट झालं. पण गौरव आहुजा पोलिसांना सापडत नव्हता. मग रात्री गौरवचा एक व्हिडिओ माध्यमांमध्ये आला. त्यात तो हात जोडून माफी मागत होता. त्या व्हिडिओमध्ये गौरव म्हणतो, मी gaurav ahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांची मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी, मी पुढच्या आठ तासांमध्ये येरवडा पोलीस स्टेशनला हजर होणार आहे. प्लीज माझ्या कुटुंबातील कुठल्याही सदस्याला त्रास देऊ नका. येरवडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ मार्चला सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी गौरव आहुजाला अटक करण्यात आली. त्याच्यावर बी एन एसचे कलम दोनशे सत्तर, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, एकोणऐंशी सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे दहा, एकशे बारा, मोटार वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी आणि दारूबंदी कायदा पंच्याऐंशी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यांमध्ये जास्तीत जास्त सात वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे, तर हे गुन्हे जामीनपात्र आहेत.
पण या सगळ्यात काही प्रश्न सुद्धा विचारण्यात येत आहेत. Gaurav Ahuja कराडमध्येच का गेला? तिकडे जाऊनच शरण का आला? मधला आठ तासांचा वेळ त्यानं का घालवला? त्याला वाचवायचा प्लॅन होता का? दारूचा अंश कमी व्हावा म्हणून हा वेळ घालवण्यात आला का? असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. पण माध्यमांमधून आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गौरवचा मित्र भाग्येशला ताब्यात घेतल्यानंतर त्याला येरवडा पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. त्याला पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याच्यासाठी एक बॉक्समध्ये खाण्यासाठी पार्सल मागवलं होतं. त्या बॉक्समध्ये cold coffee, burger, cold drinks होते. मात्र त्या ठिकाणी माध्यमांचे कॅमेरे असल्याने पोलिसांनी त्याला हकललं. पार्सल घेऊन आलेल्या तरुणाला पोलिसांनी हकलल्यानंतर तो परत जाताना दिसल्याची ही चर्चा आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये आणखी कोणता ट्विस्ट बाकी आहे का? गौरवला पकडायला आठ तासांचा वेळ का लागला आणि आता त्याच्यावर नेमकी काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.